नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आपला नवरात्रीचा दुसरा दिवस आहे मैत्रिणींनो. नवरात्रीच्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना, आपल्या वायटी फॅमिलीला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा मैत्रिणींनो. तर आज आपण मी रात्री जेवणासाठी बनवलेली वेगळी रेसिपी आहे, छान आहे ही. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, नानसोबत, अगदी भातासोबतही खाऊ शकता. झटपट होणारी, तेवढी टेस्टी. समजा घरात आपल्याला भाजीला काहीच नाही आहे, भाजी फ्रीजमध्ये बिलकुल काहीच नाही, तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. छान लागते टेस्टला एकदम. तर चला आपण रेसिपीला मैत्रिणींनो सुरुवात करूया. पाणी ठेवलेलं आहे मी, पाण्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी येऊन द्यायची, म्हणजे नॉर्मल गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये सोयाबीन टाकणार आहोत. गॅस बंद करायचा मैत्रिणींनो, गॅस चालू ठेवायचा नाही, कारण पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्येच आपली सोयाबीन छान भिजल्या जाते. आणि भिजल्यानंतर मैत्रिणींनो स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता आपण मसाला करून घेऊया. आता या मसाल्यामध्ये आपल्याला काय काय घ्यायचं आहे बघा. अद्रक घेतलेलं आहे मी, दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून. नंतर आपल्याला याच्यामध्ये लसूण घ्यायचा आहे, कोथिंबीर घ्यायची आहे मैत्रिणींनो, लसूण टाकून घेतला आहे. आता आपल्याला मिक्सरलाही बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता मी मिक्सरला फिरून घेते, फिरून घेतलेला आहे मिक्सरला. आता चला आपण सुरुवात करूया, म्हणजे आपले बाकीची तयारी जर झालेली आहे, आता रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूया मैत्रिणींनो. खूप छान लागते मैत्रिणींनो, नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा, एकदम मस्त लागते. अगदी म्हणजे न नॉनव्हेज पण फिकं पडतं याच्यासमोर, एवढी टेस्टी लागते. तर तेल टाकून घेतलेलं आहे, तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे आपल्याला. तेल कडकडीत गरम झालेलं आहे, जिरं टाकलेलं आहे मैत्रिणींनो मी ते, तेजपत्ता टाकून घेतलेला आहे, चक्रीफूल टाकलेलं आहे. फक्त एवढे दोनच खडे मसाल्यांचा मी इथे वापर केलेला आहे. कांदा आपल्याला जास्त वापरायचा आहे, कारण आपल्याला इथे वाटप वापरणार नाही आहोत आपण. तर इथे तीन कांदे घेतलेले आहेत, कांदे बारीक चिरून घ्यायचे, मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली पाहिजे आपल्या भाजीला. तर कांद्याचा म्हणून आपल्याला इथे जास्त वापर करायचा आहे आणि कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, एकदम बारीक चिरायचा, होता होईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. कांदा लवकर परतण्यासाठी आपण इथे मीठ टाकून घेत आहोत. एक चमचा मी मीठ टाकून घेतलेला आहे. आणि कांदा खूप असा ब्राऊन करायचा नाही, फक्त थोडासा तेलावरती आपण परतून घेणार आहोत. तेलामध्ये खूप परतवत बसायचा नाही कांदा.
तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून किंवा देशातून बघतात नक्कीच मैत्रिणी मला एक कॉमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल. तर कांदा बघा एवढाच फक्त मी परतून घेतलेला आहे. आपण आता जे मिक्सरमध्ये काय काय वस्तू टाकलेल्या ते मिक्सरला फिरवून घेतलेले ते टाकलेले मसाला, टोमॅटो घेतलेला, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेली, बारीकशी मस्त अशी पेस्ट वाटून घेतली ती टाकून घेतली मी आता कांद्यामध्ये. तर बघा कांदा पण छान असा परतलेला, एकदम मौसूत असा कांदा झालेला आहे. आणि आपण जो मसाला वाटलेला होता तो पण टाकून झालेला आहे, तो पण तेलामध्ये मस्त परतलेला आहे. हळद टाकली अर्धा चमचा, गरम मसाला पावडर टाकली मी अर्धा चमचा, धनाजिरा पावडर आपण थोडीशी टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये, कारण आपण जिरे पण थोडेसे टाकलेत फोडणीमध्ये. तर व्यवस्थित हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत मैत्रिणींनो परतवायचा आहे. कसला सुगंध येतो माहिती आहे मैत्रिणी याचा, आणि टेस्टला ना अप्रतिम लागते. मी परत एकदा सांगते, नक्कीच म्हणजे झटपट होते मैत्रिणी, जास्त वेळ लागत नाही. आमचा जो घरगुती मसाला आहे कांदा खोबऱ्याचा तो मी टाकून घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत छानसा परतून घ्यायचा आहे. बघा कलर किती छान आलेला आहे आपल्या मसाल्याला. याचीच ग्रेव्ही आपल्याला बनवायची, म्हणून आपण कांदा टोमॅटो म्हणजे सगळं तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि थोडीशी आमचूर पावडर टाकायची, छान टेस्ट लागते. नसेल तर तुम्ही इथे लिंबाचाही वापर करू शकता मैत्रिणींनो, थोडासा लिंबू पिळून घ्यायचा. तर बघा आमचूर पावडर थोडीशी टाकून मी परतून घेतलेला आहे. सोयाबीन मैत्रिणींनो आपण उकडून घेतलेली आहे. सोयाबीन पाच ते सात सहा पाण्याने तुम्ही जेवढं म्हणजे जोपर्यंत त्याच्यामधला फेस निघत नाही तोपर्यंत आपण स्वच्छ अशी सोयाबीन धुवून घ्यायची, बिलकुल फेस राहिला नाही पाहिजे त्याच्यामध्ये. पाच ते सहा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि एवढे कडक हाताने पिळा ना की त्याच्यात बिलकुलही पाण्याचा अंश बिलकुल नाही राहिला पाहिजे, एवढे कडक पिळून घ्यायचे. समजा तुम्हाला कडक पिळता नाही आले तर काय करायचं, कढई घ्यायची, थोडंसं तेल टाकायचं आणि तेलावरती सोयाबीन परतून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातलं पाणी वगैरे असेल ना पूर्ण सुकून जात, पूर्ण सुक्कं होतं ते. आणि नाहीतर तुम्ही जर याच्यामध्ये पाणी ठेवलं आणि असेच जर टाकले ना मैत्रिणींनो तर ते एकदम पाणी पाणी लागतं, ते खायला छान लागत नाहीत. एकदम क जेवढं तुमच्या ताकद तेवढं कडक पिळून घ्या सोयाबीन. आता सोयाबीन मी एकदम सहा ते सात पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यातला पूर्ण फेस काढून घेतलेला, एकदम कडक हाताने दोन ते तीन वेळेस मी पिळून घेतलेली आहे सोयाबीन. सोयाबीन मसाल्यामध्ये छानशी परतून घेतलेली एक मिनटासाठी. आता इथे मी पाणी टाकलेले, पाण्याचा इथे खूप वापर नाही करायचा, फक्त आपल्याला थोडीशी ग्रेव्ही धरायची मैत्रिणींनो. आणि कलर पण किती छान आलेला आहे ना, कलर जेवढा छान दिसतो ना तेवढी टेस्टला पण छान लागते. तुम्ही नक्कीच एकदा करून बघा. आपल्याला भाजीला कधीतरी घरात काही नसतं तर कधीतरी बनवायला आपल्याला काही हरकत नाही आणि छान लागते, मुलांना पण आवडेल, सगळ्यांनाच आवडेल. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, नानसोबत, गरम गरम भातासोबतही खाऊ शकता मैत्रिणींनो. आता आपली सोयाबीन पण शिजलेली आहे आणि मसाले आपण छान असे तेलामध्ये परतून घेतलेले, सगळं शिजलेलं आहे. एक दोन मिनटासाठी आपण आता झाकण ठेवणार आहोत मैत्रिणींनो. कसली भन्नाट लागते, अगदी नाॅनव्हेज पण फेल याच्यासमोर, एवढी चवीला अप्रतिम लागते. नक्की करून बघा. माझी रेसिपी मैत्रिणींनो तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. आता आपण दोन मिनटासाठी झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून एक वाफ येऊन द्यायची, म्हणजे आपण जे मसाले सोयाबीन छान असे मसाल्यामध्ये तेलामध्ये सगळं व्यवस्थित एकजीव होऊन येईल. तर बघा तुम्हाला किती ग्रेव्ही ठेवायची, सुकीही बनवू शकता तुम्ही क भाकरीसोबत खाण्यासाठी. तर मी थोडीशी ग्रेव्ही ठेवलेली भातासोबत खाण्यासाठी. तर आपल्याला आता नंतर वरून शेवटी कोथिंबीर टाकायची आहे. आता मी थोडीशी कोथिंबीर चिरून घेते, कोथिंबीर टाकून घेऊया आपण. तर बघा इथे फायनली आपली तयार झालेली आहे सोयाबीनची भाजी. तुम्ही रस्सा भाजी बोलू शकता याला मैत्रिणींनो. तर मस्त अशी गावठी कोथिंबीर मी वरून टाकलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर एक मिनिट मिक्स करून घ्यायची आणि कसला भारी मस्त सुगंध येतोय बघा, छान लागते मैत्रिणींनो. करून बघा एकदा नक्की तुम्ही. माझी रेसिपी तुम्हाला मैत्रिणींनो कशी वाटली, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला, कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला मैत्रिणी सबस्क्राईब पण करा ना. तुम्ही छान सपोर्ट करताय मैत्रिणींनो, खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे आपण ज्या गृहिणी असतो घरातून करतो तर खूप मेहनत, म्हणजे आपण सगळं घरातलं आवरायचं, सगळं करायचं, एडिटिंग खूप मेहनत असते मैत्रिणी याच्या पाठी. तर नक्कीच ज्या गृहिणी असेल त्यांना मैत्रिणी नक्कीच सपोर्ट करा. तर बाय मैत्रिणींनो.